एकशे चाळीस प्लस गाड्यांचा भन्नाट स्टॉक. पाच हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे. मिनी एसयूव्ही म्हटलं तरी चालू शकतो.
गाडी तुम्हाला सगळ्या सर्टिफाईड भेटतात.
हॅचबॅकमध्ये गाडी पाहिजे, प्लस सनरूफ पण पाहिजे.
गाडीचे डॉक्युमेंट दाखवले जातात.
नव्याण्णव हजार.
वर्षभराची वॉरंटी, सर्व्हिसिंग वगैरे यात शंभर टक्के आपण एक्सचेंज आपल्याकडे ऑफर असते.
आणि सर, लोन वगैरे होऊन जाईल की याच्यावर?
आणि व्हिडिओ बघून आलात तर ॲडिशनल डिस्काउंट देखील भेटणार आहे. स्टॉक क्लिअरन्सचा देखील ऑफर चालू आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, घेऊन आले तुमच्यासाठी एकशे चाळीस प्लस गाड्यांचा भन्नाट स्टॉक. तर बऱ्याच गाड्या इथे अवेलेबल आहेत. स्विफ्ट डिझायर आहे, वॅगनआर आहे, सेलेरिओ आहे, मोस्ट डिमांडिंग गाडी अर्टिगा, सात अर्टिगा मित्रांनो स्टॉकमध्ये आहेत. तर मंडळी, या सर्व क्वालिटी कार्स कुठे उपलब्ध आहे माहिती का? मारुती सुझुकी चौगुले ट्रू व्हॅल्यूमध्ये, जे की मित्रांनो एरंडवनेमध्ये आहे. आणि एकशे चाळीस प्लस गाड्या तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत एकदम बेस्ट रेटमध्ये. तर क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत महेश सर, जे की इथले आर ओ आहेत. सर, कसे आहात?
सर्वप्रथम तर प्रतीक सरांचं स्वागत आहे चौगुले इंडस्ट्री ट्रू व्हॅल्यू परिवारात. आपल्याकडे तर सर्व प्रकारच्या गाड्या आहेत. अगदी नव्याण्णव हजारपासनं ते तेरा लाखापर्यंत आपल्याकडे गाड्या अवेलेबल आहेत.
नक्कीच.
जवळजवळ एकशे चाळीस गाड्यांचा स्टॉक आहे आपल्याकडे अजून.
आणि सर, एकदम बेस्ट रेटमध्ये मिळतील ना?
नक्कीच सर, आणि एकदम शंभर टक्के आपण तुम्हाला चांगली डील देऊ, एवढी तुम्ही खात्रीशीर राहा.
सर, मला एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
नेर म्हात्रे पूल, कृष्ण सुंदर गार्डनच्या शेजारी, डी पी रोड, Erandwane.
नक्कीच. तर मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. महेश सर, मला एक तुम्हाला विचारायचं होतं की कस्टमरनी ट्रू व्हॅल्यूमधून गाडी का घ्यावी, जर आपल्या व्ह्युअर्स सांगा. हम्म,
ट्रू व्हॅल्यू हा असं काही कुठला कोणाचा थर्ड पर्सन नाही, हा मारुतीचा आउटलेट आहे. मारुती सुझुकी कंपनीचा एक आउटलेट आहे आणि ही चौगुले डीलरशिप आहे.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडी तुम्हाला सगळ्या सर्टिफाईड भेटतात. त्यावर तुम्हाला वर्षभराची सहा महिन्याची वॉरंटी असते किंवा किलोमीटरची देखील वॉरंटी असते. वॉरंटी अशी संपूर्ण तुम्ही भारतभर कुठेही क्लेम करू शकता. तीन सर्व्हिसिंग फ्री भेटतात.
क्या बात आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं सर, आपल्याकडे जे ट्रान्झॅक्शन होतात ना, सगळे ट्रान्सपेरंट होतात. असं गाडी खरेदी केल्यानंतर तुम्हाला असं होणार नाही की सर या तुम्ही गोष्टी मला सांगितल्यात नाही किंवा या मला माहितीच नाही.
हम्म, हम्म.
अगोदरच आपण सगळ्या गाड्यांना सर्व्हिस रेकॉर्ड वगैरे प्रोव्हाइड करतो, गाडीची माहिती वगैरे सांगतो. तीनशे शहात्तर चेक पॉईंट क्लिअर क्लिअर गायला गाड्या असतात आपल्याकडे.
क्या बात आहे. म्हणजे फुल्ली सर्टिफाईड गाड्या सर.
फुल्ली सर्टिफाईड सर. जवळजवळ तीनशे शहात्तर चेक पॉईंट असतात ते, एक नाही दोन नाही, ते जवळजवळ तीनशे शहात्तर चेक पॉईंट पास करून आपण गाड्या आणलेल्या असतात त्या.
नक्कीच.
आणि त्याच गाड्या आपण सगळ्या आमच्या कस्टमरना विकण्याचा प्रयत्न करतो.
तर मंडळी, सर्वात पहिली जी गाडी आहे ब्रेझा, व्हाईट कलरमध्ये सरांनी इथे आणलेली आहे. सर, काय डील असणार याची?
ही दोन हजार वीस मधली गाडी सर, सगळ्यात लोकांची आवडती गाडी म्हणजे डी डी आय एस इंजिनमधली डिझेल गाडी sir. One point five engine आणि प्लस ऑटोमॅटिक गिअरशिपमध्ये गाडी सर. V D I variant आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, त्रेचाळीस हजार चाललेली.
क्या बात आहे.
फक्त आपण तिला देणार आहे साडेनऊ लाख रुपयात. ॲडिशनल त्यांनी मॅकविल वगैरे लावून घेतलेत.
हम्म,
जवळजवळ गाडी तीस ते पस्तीस हजाराची ॲसेसरीज त्यांनी लावली. एकदम रेडी टू कंडिशन गाडी, डिझेल टाकून तुम्हाला चालवायची फक्त गाडी.
क्या बात आहे. आणि सर आल्यानंतर थोडंफार मान सन्मान
शंभर टक्के सर. आणि जर तुम्ही व्हिडिओ पाहून आलात सरांच्या मदतीने तर तुम्हाला पाच हजार रुपयाचं किमतीचं एम जे मारुती जेन्युइन ॲसेसरीजचं गिफ्ट देखील भेटणार आहे. आणि व्हिडिओ बघून आलात तर ॲडिशनल डिस्काउंट देखील भेटणार आहे, ही तुम्हाला शंभर टक्के खात्री असेल.
नक्की. चमचमाती न्यू शेपमध्ये पाहिजे असेल ती पण सरांनी आणलेली आहे. काय डील आहे?
ही दोन हजार बावीसमधली गाडी सर, चौतीस हजार चाललेली, वर्षभराची वॉरंटी गाडीमध्ये. तीन सर्व्हिसिंग तुम्हाला अगदी फ्री आहेत. भारतभर कुठेही सर्व्हिसिंग करा, तीन सर्व्हिसिंग तुम्हाला फ्री आहेत. गाडीची किंमत आम्ही साडेनऊ लाख रुपये लावली आहे, पण यातनं पण तुम्हाला डिस्काउंट वगैरे करून सांगू. पेट्रोल प्लस स्मार्ट हायब्रिड इंजिनमधली गाडी सर, यात तुम्हाला मायलेज देखील चांगला येईल बॅटरी असल्यामुळे. स्मार्ट हायब्रिड गाडी आहे तुमची.
च्या स्टॉकमधली ही तिसरी ब्रेझा गाडी असणार आहे, टॉप अँड वेरियंट गाडी.
ही सगळ्यात महत्त्वाचं सर, तुम्हाला चौतीस हजार चाललेली गाडी आहे, सगळ्यात टॉपची गाडी झेड एक्स आय प्लस ऑटोमॅटिकमध्ये भेटणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पांढरा कलर देखील तुम्हाला भेटणार आहे गाडीत.
येस, मोस्ट डिमांडिंग कलर आहे.
हा मोस्ट डिमांडिंग आणि सगळ्यात म्हणजे रिसेल व्हॅल्यू देखील चांगली असते या गाडींना. साडेनऊ लाख रुपयात तुम्हाला देणार आहे, सहा महिन्याची वॉरंटी आहे. बसल्यानंतर अजून त्यातनं कमी होईल, शंभर टक्के प्रयत्न करू आपण त्यातनं.
तीन तीन गाड्या आहेत मित्रांनो, दोन पेट्रोलमध्ये आहेत आणि एक डिझेलमध्ये तुम्हाला सरांनी इथे अवेलेबल करून दिलेली आहे. आमच्या व्हिडिओच्या प्रत्येक कमेंट बॉक्समध्ये कमेंट येतात, अर्टिगा पाहिजे, अर्टिगा पाहिजे. आहेत का तुमच्याकडे?
सर जवळजवळ एक नाही तर दोन नाही, आपल्याकडे जवळजवळ सात गाड्या इर्टिकामध्ये अवेलेबल आहेत. त्यात तुम्हाला पाहिजे तर डिझेल भेटेल, सी एन जी भेटेल आणि तुम्ही म्हणालात तर बॅटरीमध्ये पण तुम्हाला गाडी इर्टिगा भेटेल आमच्याकडे.
क्या बात आहे.
जवळजवळ सगळ्यात ट्रस्टेड आणि सगळ्यात मारुतीची आवडणारी गाडी म्हणजे इर्टिगा.
येस,
यात तुम्हाला सी एन जी भेटेल सर, कंपनी भेटेल. गाडीची किंमत आपण अकरा लाख पंधरा हजार रुपये लावली. त्र्याहत्तर हजार चाललेली गाडी, वर्षभराची वॉरंटीमध्ये गाडी तुम्हाला उपलब्ध आहे. Maroon colour, choice colour, family colour गाडीचा, टॉप सेलिंग गाडी सर.
किती म्हणलात गाडी?
दोन हजार एकवीसमधली गाडी सर ही.
तर दोन हजार एकवीसची.
सिंगल ओनर गाडी आहे, सगळ्यात महत्त्वाचं सर्टिफाईड गाडी आहे, नॉन ॲक्सिडेंट गाडी सर ही.
तर पाहू शकता मित्रांनो, आर टी गाडी इथे उपलब्ध आहे दोन हजार एकवीसची. आणि सर लोन वगैरे होऊन जाईल का याच्यावरती?
होईल ना सर, आपण जवळजवळ गाडीवर ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के तुम्हाला लोन करून देऊ. लोन तुम्हाला पुण्यात नाही तर तुम्हाला ऑल महाराष्ट्रामध्ये सुविधा आहे आपल्याकडे अवेलेबल. असं नाही की फक्त पुणेकरांसाठी, तुम्हाला जवळचे जे आमचे जिल्हे आहेत तर सगळ्यांसाठी आम्ही लोन करून देतो सर.
हम्म, हम्म. नक्कीच. आणि सर लोनसाठी मिनिमम काय काय डॉक्युमेंट्स लागतील जर आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
फक्त काय नाही, इन्कम प्रूफ वगैरे लागतं तुमचं आणि दोन ॲड्रेस प्रूफ लागतात, सहा महिन्याचं बँक स्टेटमेंट वगैरे लागतं. फार एकदम कमी डॉक्युमेंटमध्ये आपण लोन करून देतो सर तुम्हाला.
नक्कीच. तर आर टी गाडी तुम्ही पहिली पाहिलीत, अजून स्टॉकमध्ये त्या पण पाहूया.
डिझेल गाडी सर दोन हजार सतरामधली त्र्याऐंशी हजार चाललेली, आठ लाख सत्तर हजार रुपयाला देणार सर.
हम्म, हम्म.
ही पण फर्स्ट ओनर गाडी आहे. अजून एक गाडी आपल्याकडे दोन हजार सोळामधली गाडी, त्र्याहत्तर हजार चाललेली, झेड एक्स आय प्लस दोन हजार सोळा, ओल्ड लुक, सगळ्यात टॉपची गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे.
हम्म, हम्म.
सात लाख पंच्याहत्तर हजार रुपयात आपण ती गाडी देणार आहे. यातनं पण आपण निगोशिएबल करून तुम्हाला डिस्काउंट वगैरे करून देऊ.
आजच्या स्टॉकमधली मित्रांनो चौथी गाडी आहे. काय डील आहे सर ही?
सर दोन हजार एकोणीसमधली गाडी, automatic outside fitting C N G गाडी, ही फक्त तुम्हाला नऊ लाखात आम्ही देणार आहे. यातनं पण तुम्हाला डिस्काउंट वगैरे करून देऊ. गाडी वन पीस आहे एकदम.
सिंगल ओनर गाडी आहे. यात पण तुम्हाला निगोशिएबल करून देऊ आपण. नऊ लाखात गाडीची डील आहे सर.
नक्कीच, तर पाहू शकता.
सी एन जी गाडी, दोन हजार एकोणीस वीसमधली गाडी.
सर, हे काय पाहतो, इथे पण आर्टिगा आहेत.
हो, आहे सर. जवळजवळ आपल्याकडे एकशे वीस किलोमीटर चाललेल्या, फक्त एकशे वीस किलोमीटर चाललेल्या आपल्याकडे जवळजवळ तीन गाड्या आहेत अवेलेबल.
क्या बात आहे. हम्म, हम्म.
ही गाडी सध्या जर तुम्हाला खरेदी करायची आहे तर स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करा.
एकदम बेस्ट किमतीमध्ये मिळणार आहेत. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा, तुमची डील क्रॅक करा. बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट असते हॅचबॅकमध्ये गाडी पाहिजे, प्लस सनरूफ पण पाहिजे. अशी काही गाडी आहे का तुमच्याकडे?
हो ना सर, आहे ना. ही बघा, आपल्याकडे दोन हजार सोळाची बलिनो गाडी सर, सिंगल ओनर गाडी, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये तुम्हाला सनरूफ देखील भेटणार सर. टिल ते सो सनरूफ भेटणार आहे.
क्या बात आहे.
गाडीची किंमत आपण फक्त साडेपाच लाख रुपये लावली आणि यातनं पण सर तुम्हाला डिस्काउंट वगैरे आपण करून देऊ. गाडीवर लोन देखील सुविधा उपलब्ध आहे, लोन देखील करून देऊ सर आपण या गाडीवर तुम्हाला.
चेक करा, बलेनो गाडी उपलब्ध आहे स्टॉकमध्ये. आवडतं फीचर सनरूफ, ते पण तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला हॅचबॅकमध्ये स्पेशली सनरूफ पाहिजे असेल मित्रांनो, डेफिनेटली तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. मित्रांनो, मारुती सुझुकीची अजून एक जबरदस्त गाडी आलेली आहे. मिनी एस यू म्हटलं तरी चालू शकतं. एस्प्रेसो आलेली. काय डील असणार आहे?
दोन हजार वीसमधली गाडी सर, ही चालली फक्त एकतीस हजार. ही तुम्हाला आपण देणार आहे चार लाख नव्याण्णव हजार रुपयामध्ये. यात पण तुम्हाला डिस्काउंट वगैरे करून देऊ. गाडी एकदम वन स्पॉट आहे, दोन हजार वीसमधली गाडी आहे. लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे सर गाडीवर.
चार लाख नव्याण्णव हजार.
नव्याण्णव हजार रुपये फक्त.
पाहू शकता, कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी शोधत असेल मित्रांनो, ही गाडी इथे उपलब्ध आहे.
सगळ्यात महत्त्वाचं सर, सिटी रनिंगसाठी जर असेल, जवळजवळ आमच्याकडे ऑटोमॅटिक, सी एन जी या सगळं प्रकार, म्हणजे तुम्हाला जवळजवळ colour option, automatic, C N G सगळ्या प्रकारच्या त्यात तुम्हाला एक्सप्रेसो भेटून जातील आमच्याकडे.
सर, कसं आहे, आता पुणे शहरामध्ये पण ट्रॅफिक आता वाढत चाललेलं आहे, तर सिटी ड्राईव्हच्या दृष्टीने तुमच्याकडे प्रीमियममध्ये हॅचबॅकमध्ये काय ऑप्शन आहे का सर?
आहे ना सर, आपल्याकडे प्रीमियममध्ये दोन हजार चोवीसची फक्त पाच हजार चाललेली गाडी, वर्षभराची ॲडिशनल वॉरंटी देखील असेल तुम्हाला. आत्ता गाडीवर वर्षभराची वॉरंटी आहे सर आणि यात तुम्हाला ॲडिशनल वॉरंटी देखील दिली जाणार आहे. पाच हजार केलेली एकदम शॉकिंग किमतीत साडेसात लाखाला तुम्हाला ही गाडी आम्ही देणार आहेत आणि ॲडिशनल यावर तुम्हाला अजून डिस्काउंट देखील देऊ. Most demanding Celerio, company mileage गाडीचा अडतीसचा आहे सर. गाडी तुम्हाला जवळजवळ पूर्ण सर्टिफाईड आहे, तीनशे शहात्तर चेक पॉईंट क्लिअर केलेली गाडी आहे. आपण तुम्हाला चौतीस हजार किलोमीटर चाललेली गाडी सहा लाख दहा हजारमध्ये देणार आहेत फक्त. सगळ्यात महत्त्वाचं, सी एन जी देखील गाडीत अवेलेबल आहे.
ही तर झाली न्यू शेपमध्ये. बरेच जण आपल्या चॅनलवरचे व्ह्युअर्स आहेत, त्यांना ओल्ड शेपवाली पण गाडी आवडते, तर तशी काय आहे का?
ओल्ड शेपमध्ये पण आहेत ना सर आपल्याकडे. या तुम्हाला जवळजवळ ओल्ड शेपमध्ये आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे, हे बघू शकता तुम्ही. तुम्ही म्हणालात तर सी एन जी पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
हम्म, हम्म.
सी एन जी गाडी दोन हजार वीसमधली साडेपाच लाखाला देणार आहेत. यावर तुम्हाला सहा महिन्याची वॉरंटी असेल. यावर तुम्हाला डिस्काउंट वगैरे देखील होऊन जाईल. यावर तुम्हाला वॉरंटी वगैरे येईल ॲडिशनल.
नक्कीच.
जवळजवळ तब्बल आपल्याकडे यात चार गाडींचा स्टॉक आहे. त्यात तुम्ही म्हणालात तर ऑटोमॅटिक, मॅन्युअल सगळ्या प्रकारचे स्टॉक तुम्हाला अवेलेबल आहे.
हम्म, हम्म.
त्यात Z X I option variant, Z X I plus व्हेरियंटमध्ये सगळ्या गाड्या अवेलेबल आहेत.
नक्कीच. तो
ही सव्वीस हजार चाललेली गाडी फक्त दोन हजार वीसमधली, आपण हिची किंमत लावली फक्त पाच लाख पन्नास हजार रुपये. यातून देखील अजून डिस्काउंट होईल ॲडिशनल. ग्रे कलरमध्ये गाडी अवेलेबल आहे, सहा महिन्याची वॉरंटी गाडीवर. अजून एक भन्नाट दिले सर, पांढरा कलर गाडीचा, दोन हजार एकोणीसमधली गाडी आहे.
व्हाईट कलरमध्ये. हम्म, हम्म.
सिंगल ओनर गाडी सर, तुम्हाला सव्वीस हजार चाललेली गाडी आहे, फक्त पाच लाख चाळीस हजारमध्ये आपण देणार आहे ती गाडी.
बरेच जण आहेत ना वॅगनर गाडी पण शोधत असतात, आहे का तुमच्याकडे?
हो आहे ना सर. वॅगनारमध्ये जर तुम्हाला म्हणालात की मला सी एन जी गाडी हवी आहे चांगला मायलेजसाठी आणि रेग्युलर वापरसाठी, आपल्याकडे एक ही पण एक भन्नाट डील आहे.
हम्म
सहा लाख रुपये गाडीची किंमत आहे, दोन हजार एकवीसमधली गाडी. यात देखील तुम्हाला निगोशिएबल करून देऊ आपण. वर्षभराची वॉरंटी, सर्व्हिसिंग वगैरे यात तुम्हाला फ्री असणार आहेत. आणि गाडीत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ई एम आय ऑप्शन देखील अवेलेबल आहे.
हम्म चेक करा मित्रांनो, न्यू शेपमध्ये वॅगनर पाहिजे असेल तर ती पण स्टॉकमध्ये गाडी इथे आलेली आहे.
ही दोन हजार एकवीसमधली गाडी सर, एकदम शॉकिंग किमतीत गाडी, ही पण तुम्हाला सहा लाख रुपयात देणार आहे.
हम्म.
गाडीचं रनिंग आहे फक्त एकतीस हजार, गाडीवर वर्षभराची वॉरंटी, तीन सर्व्हिसिंग तुम्हाला यावर फ्री आहेत.
सर हे काय पाहतो मी, होंडाची गाडी मारुती सुझुकीच्या शोरूममध्ये?
हो सर, आपल्याकडे कसं असतं, जेव्हा कस्टमर कोणी एक्सचेंज गाडी करतात ना, आता यांनी होंडाची गाडी घेऊन एक मोठी चांगली गाडी घेतली मारुतीची, तर ही एक्सचेंज झालेली गाडी सर.
हम्म.
या तुम्हाला पुढील याची डिटेल सांगतो मी. सर दोन हजार बावीसमधली गाडी आहे, सिंगल ओनर गाडी चाललेली आहे. आपण फक्त हिला आठ लाख नव्याण्णव हजार रुपयात देणार आहेत. यातनं पण तुम्हाला निगोशिएबल करून देऊ.
आणि सर म्हणजे अदर ब्रँडच्या पण वेगवेगळ्या गाड्या मिळू शकतात?
हो, ज्या आमच्याकडे असं वाटतात की गाड्या चांगल्या आहेत, ज्या आमच्या नॉर्म्समध्ये बसतात, या गाड्या देखील आम्ही ठेवतो कस्टमरांसाठी.
हम्म.
बऱ्याचशा गाड्या पण असतात, जवळजवळ ऐंशी टक्के मारुती सुझुकीचा स्टॉक असतो आणि वीस टक्के आम्ही अदर ब्रँड्समध्ये पण ठेवतो. बऱ्याचशा कस्टमरांची रिक्वायरमेंट असते की अदर पण आम्हाला ट्राय करायचं आहे, त्या हिशोबाने आम्ही देखील गाड्या ठेवतो या अदरमध्ये.
नक्कीच. आणि सर मला अजून एक विचार होता, जसं तुम्ही म्हणलात की ही एक्सचेंज होऊन आलेली आहे, जे आपले व्ह्युअर्स पाहत असतील त्यांच्याकडे पण कुठली तरी गाडी असेल ती देऊन जर इथून कुठली गाडी घ्यायची असेल तर?
हो हो, शंभर टक्के आपण एक्सचेंज आपल्याकडे ऑफर असते, फक्त त्यावर तुम्हाला एक्सचेंज बोनस वगैरे भेटणार नाही. जेव्हा तुम्ही नवीन गाडी खरेदी करतात तिथं तुम्हाला एक्सचेंज बोनस दिला जातो.
हम्म.
यावर फक्त तुम्हाला आता एक्सचेंज गाडी आपण करू शकतो. तुमची कुठलीही गाडी आणा, आपण एक्सचेंज करून तुम्हाला त्याचीही बेस्ट डील देऊ आणि या गाडीचीही बेस्ट डील देऊ आपण.
आपल्या चॅनलवरचे बरेचसे व्ह्युअर्स आहेत, त्यांना मॅन्युअल ट्रान्समिशन गाडी चालवणं कंटाळा आलेला आहे, ऑटोमॅटिकमध्ये गाडी पाहिजे प्लस सी एन जी पण पाहिजे, असं काय आहे का तुमच्याकडे?
हो ना सर, आपल्याकडे ऑटोमॅटिकमध्ये सी एन जी गाडी देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. बाहेरनं सी एन जी केलेली आहे गाडीला, फार चांगली गाडी आहे.
हम्म.
दोन हजार अठराची गाडी, सिंगल ओनर गाडी आहे. गाडीची किंमत आपण लावली आहे पाच लाख पंच्याण्णव हजार रुपये, त्यातनं तुम्हाला देखील अजून निगोशिएबल करून देऊ.
तर ऑटोमॅटिकमध्ये मित्रांनो हॅचबॅकमध्ये जर गाडी शोधत असाल, तुमची आवडती लाडकी गाडी मित्रांनो स्विफ्ट आलेली आहे, न्यू शेपमध्ये तुम्हाला मिळणार. अजून एक मित्रांनो एस्प्रेसो गाडी सर घेऊन आलेले आहेत, सी एन जीमध्ये असणार आहे आणि एकदम बेस्ट डीलमध्ये सर देण्यात. काय डील असणार सर?
ही गाडी सर दोन हजार तेवीस फेब्रुवारी महिन्यातली गाडी आहे. गाडीची रनिंग फक्त सात हजार आहे. गाडीची प्राइसिंग आपण पाच लाख रुपये ठेवली आहे, पण त्यातनं पण तुम्हाला निगोशिएबल करून देऊ. गाडी फुल्ली सर्टिफाईड आहे, वर्षभराची वॉरंटी आहे, तीन सर्व्हिसिंग फ्री आहे तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडीवर लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे.
छोटी हॅचबॅकमध्ये जर गाडी शोधत असाल ती पण सी एन जीमध्ये स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे आणि कमी चाललेली गाडी सरांनी इथे उपलब्ध केलेली आहे. इथे जेवढे काही गाड्या आहेत त्या एम एच बारा चौदा असणार आहेत का अजून कुठल्या असणार आहेत?
आपल्याकडे सध्या तर सध्या एम एच बारामध्ये नव्याण्णव टक्के गाड्यांचा स्टॉक आहे.
आणि बाकीच्या ऑर्डर्समध्ये पण ठेवतो, पण ते आपण कस्टमर रेफर करत नाही. खाऱ्या पाण्याच्या गाड्या वगैरे ठेवत नाही आपण मुंबई वगैरे साईडच्या. आपल्याकडे पूर्णपणे पुण्यातल्याच गाड्या येतील, बाहेरची कुठली तुम्हाला गाडी भेटणार नाही.
तर मंडळी, माझ्या मागे तुम्ही हा जो स्टॉक पाहताय ना, हा पूर्ण लो बजेटचा स्टॉक असणार आहे आणि नॉन मारुती गाड्या मित्रांनो तुम्हाला या स्टॉकमध्ये पाहायला मिळणार आहेत. आपण इथल्या सर्वच गाड्या काही कव्हर करत नाही, तुम्हाला एक गाडी दाखवतो जी एकदम शॉकिंग किमतीमध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. फोर्डची गाडी असणार आहे फिगो. काय डील असणार सर हिची?
दोन हजार अकरामधली गाडी सर, सेकंड ओनर गाडी, फक्त आणि फक्त नव्याण्णव हजार रुपयात. या गाडीवर लोन होणार नाही, गाडी जास्त जुनी असल्यामुळे. गाडी तुम्हाला कॅशमध्ये फक्त नव्याण्णव हजार रुपयात आपण गाडी देणार आहेत. फोर्डची डिझेल फिगो गाडी.
तर डिझेलमध्ये मित्रांनो हॅचबॅकमध्ये तुम्हाला ही गाडी सरांनी इथे उपलब्ध केलेली आहे. ॲव्हरेज वगैरे पण मित्रांनो भन्नाटचं वीस प्लस तुम्हाला गाडीमध्ये मिळून जाईल. तर ज्यांचं बजेट कमी आहे, अंडर वन लॅक मित्रांनो कार शोधताय, गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे फक्त आणि फक्त नव्याण्णव हजारात. तर मंडळी, आता मी चौगुले ट्रू व्हॅल्यूच्या ऑफिसमध्ये आलेलो आहे. प्रशस्त असं ऑफिस आहे, पाहू शकता. बसायची पण सुविधा इथे केलेली आहे. तुम्हाला जी कुठली गाडी आवडते त्याचं फर्दर डिस्कशन मित्रांनो तुम्ही इथे बसून करू शकता. इथे बरीच मोठी टीम आहे जी तुम्हाला ट्वेंटी फोर बाय सेवन इथे असिस्ट करण्यासाठी असणार आहे. समजा एखाद्याने गाडी इथून पाहिली, आवडली त्याला गाडी, पुढची प्रोसेस काय असेल?
पुढची प्रोसेस फक्त पाच हजार रुपये देऊन गाडी तुम्ही बुक करू शकता सर. आणि जेव्हा तुम्ही गाडी बुकिंगला बसतात ना, पूर्णपणे तुम्हाला गाडीचा सर्व्हिस रेकॉर्ड दाखवला जातो, गाडीची माहिती सांगितली जाते, गाडीचे डॉक्युमेंट दाखवले जातात. सगळ्यात महत्त्वाचं तेच असतं, बाजारात जर तुम्ही आज गाडी खरेदी करायला गेलात ना, तो ओरिजिनल डॉक्युमेंट भेटत नाही. ट्रान्सपरन्सीची जरा गॅरंटी राहत नाही की गाडी ट्रान्सफर होईल का नाही. पण आपल्याकडे अशी तुम्हाला कुठलीच काळजी करायची गोष्ट नाही आहे. आपण तुम्हाला गाडी ट्रान्सफर पण करून देतो राहिलेल्या किमतीत. म्हणजे समजा आता जर तुम्ही माझ्याकडनं गाडी घेतली सर, तर दहा लाखाची जर तुम्ही समजा गाडी घेतली तर दहा लाख रुपयाची तुम्हाला एक रुपयाही वरती द्यायची आवश्यकता नाही. दहा लाखातच संपूर्ण तुमचा खर्च होऊन जातो. जे ठरलेल्या अमाऊंटवर तुम्हाला एक रुपयाही वरती द्यायची गरज नाही. बेसिक जे तुम्हाला गोष्टी लागतात की एक फास्टॅग वगैरे आणि एकशे दहा रुपयाची पी you see, या दोन तीन गोष्टींचा खर्च असतो तुम्हाला. नाही तर अदरवाईज गाडी देताना जवळजवळ आपण साडेपाच हजारचा कोटिंग वगैरे करून देतो, गाडीवर सर्व्हिसिंग वगैरे देतो, कंपनीला ते सगळे पैसे दिले जातात. गाडीचा सर्व्हिस रेकॉर्ड दाखवला जातो, गाडीची बॅटरी, टायर, किलोमीटर किती आहे ते सगळं तुम्हाला सांगितलं जातं, मगच बुकिंग प्रोसेस होते.
आणि सर, इथे जेवढे काही गाड्या आहेत त्या सर्व गाड्यांचे सर्व्हिस रेकॉर्ड मिळून जाते?
हो, आपल्याकडे जवळजवळ मारुतीच्या सगळ्या गाड्या आहेत ना, त्यांचा सर्व्हिस रेकॉर्ड तुम्हाला दाखवला जातो, मगच गाडीची बुकिंग घेतली जाते.
सगळीकडे काही ना काहीतरी ऑफर्स वगैरे चालू आहेत. चौगुले ट्रू व्हॅल्यूमध्ये काही ऑफर्स वगैरे आहेत की नाही?
पण सध्या आपल्याकडे डिसेंबर महिन्याचा मेगा स्टॉक क्लिअरन्सचा देखील ऑफर चालू आहे. यावर तुम्हाला ॲडिशनल डिस्काउंट आणि येणाऱ्या सणांचं जसं क्रिसमस वगैरे येणार आहे याचं देखील तुम्हाला ॲडिशनल डिस्काउंट दिलं जाणार आहे. नवीन वर्षासाठी तुम्ही अजून पुढे आम्हाला फॉलो करा, पुढे तुम्हाला अजून रीलमध्ये तुम्हाला सांगितलं जाईल.
तर मंडळी, तुम्ही चौगुले ट्रू व्हॅल्यूचा पूर्ण स्टॉक पाहिल्यात. एकदम बजेट प्राईसमध्ये मित्रांनो इथे सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत. नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता जाता परत एकदा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल इथे शेअर करा.
ॲड्रेस आपला नेर म्हात्रे पूल, कृष्ण सुंदर गार्डनच्या शेजारी, डी पी रोड, Erandwane.
तर मित्रांनो, ह्यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि बराच मोठा स्टॉक आहे मित्रांनो, एकशे चाळीस प्लस गाड्या इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. अगदी एक लाखापासून मित्रांनो तुम्हाला दहा लाख, पंधरा लाख जसं तुमचं बजेट असेल तशा गाड्या इथे तुम्हाला मिळून जातील.
पूर्ण सर्टिफाईड आणि क्वालिटी कार्स मित्रांनो तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. सर, जाता आता दोन शब्द.
अं, कसं असतं सर, रेत तोडल्यामुळे ना जो मिळालेला ग्राहक असतो आपल्याला तो कायमस्वरूपी नसतो आपल्यासोबत.
करेक्ट
दुसरा कोणी जर त्यांना स्वस्तात गाडी दिली तो तिकडे जातो, परंतु जो क्वालिटी आणि सेवेमुळे जो आलेला ग्राहक असतो तो आपल्यासोबत कायम असतो.
करेक्ट.
तेच आमचं कसं असतं, तेच आमचं ब्रीदवाक्य आहे. किमतीपेक्षा गुणवत्तेचा आणि सेवेचा विचार आम्ही जास्त करतो. सर्वप्रथम गुणवत्ता आणि सेवा हीच आमचं ब्रीदवाक्य आहे आणि त्यामुळेच आम्ही आमच्या क्षेत्रात अव्वल स्थानी आहोत.
तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.